Swarajya Varta, आवाज जनसामान्याचा.
अंतुर्ली येथे दम्यावरील औषधाचे मोफत वितरण संपन्न. अंतुर्ली येथे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी कोजागिरी पौर्णिमेच्या मुहूर्तावर दमा आजार असलेल्या लोकांसाठी मोफत दम्याचे औषध वितरण कार्यक्रमाचे आयोजित करण्यात आलेले होते. हे औषध बीड येथील मनमोहन कलंत्री यांच्या हस्ते देण्यात आले. या कार्यक्रमाचे आयोजन सुधीर तराळ, विनोद तराळ, गणेश तराळ यांनी केले. हा कार्यक्रम मिठाराम फकीरा तराळ विद्यालय व मंगू रामजी महाजन ज्युनियर कॉलेजच्या प्रांगणात घेण्यात आले. यावेळी उपस्थितांसाठी सत्यपाल महाराजांचे शिष्य श्री संदीपलाल गजानन गीते यांचे मार्गदर्शन व संगीतमय प्रवचन ठेवण्यात आले. या कार्यक्रमाला जळगाव जिल्ह्यासह दुसऱ्या जिल्ह्यातील सुद्धा लोक मोठ्या संख्येने उपस्थित होते. रात्री उशिरापर्यंत बारा वाजेपर्यंत आजूबाजूच्या परिसरातून मोठ्या संख्येने लोक कोजागिरी पौर्णिमेचा कार्यक्रम, कीर्तनाचा व लाभ व औषधी घेण्यासाठी आलेले होते. हजारो लोकांनी या कार्यक्रमाचा लाभ घेतला. Swarajya Vartaसाठी किरण पाटील, मुक्ताईनगर, जळगाव.